नमस्कार मित्रांनो, Divesh Bhingarkar YouTube चॅनलचं स्वागत आहे. आणि आज आपल्या घरी माझ्या सासूरवाडची पाहुणे मंडळी येणार आहेत घर उद्वाला. तर त्यांची आपण आज तयारी चालू आहे आपल्या जेवणाची. तुम्हाला दाखवतो जेवणाचा मेनू काय काय आहे. आणि आपली पाहुणे मंडळी पण आलेली आहेत. तर आता बाहेर आलेलो आहे, पप्पा आणि काका आलेले आहेत. तर जेवणाची तयारी चालू आहे. भाऊ पण बसलेले आहे. आपलं प्रिन्स भाई बघा. भाईची तशी नाही पीत स्टॉक कुठं आहे? जेवणाची तयारी चालू आहे.
ठीक आहे, एक एक दोन दोन नको घेऊ, दोन दोन नको लावू. हा, असं होतं, दोन नको घेऊ.
चला जेवणाची तयारी चालू झालेली आहे. तर आता मटणाची तयारी चालू आहे. मटण मस्त की शिजत आहे आपला. चला एक साईडला जेवण होते, तर आपण जाऊन मस्त फ्रेश वगैरे होऊ. आणि हा उतरले आपलं खराब झालेलं आहे, पण पाहुणे पण येतील. चला जाऊया घरात. शेरू भाई आमचा शेरू आणि दोन ससे आहेत आमच्याकडे बघा. हे तिघे पण सोबतच राहतात या रूममध्ये. चला जाऊया घरात. चला मस्त रेडी वगैरे झाले, ड्रेसिंग तर मारून झालेली आपली. आणि आधी शेठ आणि आपला पप्पू भाई, कवीश भाई बघा, हे तिघे जण बसले कार्टून बघत. चला बाहेर जाऊन बघूया आता आपण तयारी काय झालेली आहे, कोण कोण आले आणि काय नाश्त्याची तयारी काय केली का नाही आपल्या घरातले. चला पाहुणे मंडळीची तयारी चालू आहे नाश्त्याची. नाश्त्याला काय आपले कलिंगड आहे, अननस आहे, सफरचंद आहे, द्राक्ष आहेत बघा, वहिनी आहे, मामी आहे, मावशी आहे, परत आई आहे, सगळ्यांनी मदत करायला आले आज.
हा, व्हिडिओ टाकायची आम्हाला. मावशी आहे, काय आई आहे, आ- ताईच आहेत.
मावशी पण आले बघा आमची आणि आमची आत्या. पप्पू शेट्टीकडे तयारी. चला आता आपण सगळी तयारी झालेली आहे रेडी. आता जाऊया वरती जरा टेरेसवर, जेवणाची काय काय तयारी झाली ती बघूया. ऊ आणि आमची दीदी बघा आजारी बिचारी, तिला ताप आलाय. काय भाई फ्रुट्स खाते?
हो.
शांत शांत आहे सध्या, शांत झाले, खूप आजारी आहे. तर बघूया वरती काय तयारी केलेली आहे पाहुण्यांना बसायची जेवाची सोय. चला बघूया आता पाहुण्यांना आपण जेवाची सोय केलेली आहे. तर वरती बसायला अरेंजमेंट केलेली आहे आपण भाऊच्या आपल्या वरती टेरेसवर. तर सगळी तयारी झाली का बघूया.
तर इथे तर सगळी तयारी झालेली आहे, खुर्च्या वगैरे टाकून घेतलेली आहेत, फॅन पण लावलेले आहेत, लाईट तर पाहिजेच. तो तर पाहुणे यायची गोटी आहे, पाहुणे आले का मग जाऊ.
सारखी नाही बाहेर नाही जा, बाहेर नाही तिथे बसले बा आपली.
ते बॅग काय आलं पाऊस निघता निघत नाही. लोक येते ते चर्चेत चालू आहे. पावसाचं काय कुठला महिना घ्यायचा लग्नाचा साखरपुडा सांगा, त्याचा तारखा सांगा.
मग त्याच्यानंतर घ्या ना मग.
जानेवारी मध्येच घ्यायला लागेल, पर्याय नाही माझा.
मार्गशीर्ष नंतर करूया ना मग.
मग घ्या मग मार्गशीर्ष त्यानंतर जानेवारीमध्ये
जानेवारीमध्ये गणपती आहे आपला बावीस काहीतरी
बावीस तारखेला आहे गुरुवारी.
एंडिंगला ठेवला तरी जमेल.
जानेवारी मध्ये
हा
बावीस तारखेला गणपती आमचा ना, मग गणपती झाल्यानंतर मग एडिंगला
ठीक आहे, जानेवारी जानेवारी जाते बघा, जानेवारी बघा.
जानेवारी हा मार्गशीर्ष झाल्यावर बघ.
मार्गे झालं पाऊस पाऊस झाल्यानंतर माघ असं.
पाऊस लागतोय.
आता जानेवारी बोले माघ महिना झाला.
म्हणजे बावीस नोव्हेंबर पर्यंत, बावीस डिसेंबर, म्हणजे बावीस जानेवारीपर्यंत तुम्हाला काय करता येणार नाही, बरोबर जाते ना?
हो, वीस तारखेपर्यंत नाही.
फेब्रुवारीची.
मम्मी
पौर्णिमा आहे त्या दिवशी.
या या या.
अरे तुला लग्नाला किती दिवस राहतील तुझं? ला- साखरपुडा पुढे पुढे घेतला.
तर यांना काय प्रॉब्लेम नाही, ऐका ना,
आम्हाला काहीच
नाही नाही, त्यांना पण शेवटी वेळ पण भेटला पाहिजे.
यांना प्रॉब्लेम काय नाही, त्यांना असू दे, त्यांना असू दे, बघतील ते त्यांनी शेवटी करतील.
हा पण तेच आहे ना. नाही नाही, अठ्ठावीसचा बुधवार नाही जमणार का जानेवारीचा?
नाही. अठ्ठावीस अरे बाबा गणपतीचा उरकाला चार पाच दिवस जातात आम्हाला.
अठ्ठावीस.
घरात पसारा असतो ना थोडाफार.
विसर्जन झाल्यानंतर पण तेवढी पब्लिक वेब्लिक झालं असतं.
एक तारीख घ्या बुधवारी,
नंतर कधी
साडेबारा ते अडीच.
आहे ना, आहे.
तुम्ही अडीचला या तर साखरपुडा होणार नाही.
नाही होत बारा कुठे लांब आहे
बारा वाजता या तुम्ही.
आम्ही काय करतो का
हे बघ, घेतली या ब्लॉग मध्ये बरं कशी
तुम्ही नवरा नवरा नवऱ्यानं मोठी पाठवून द्या, बाकी तुम्ही कधी पण या. जयनला मी घेऊन येते मामा सोबत. एक या पुढे.
विलास कुठे? विलास, विलास या पुढे, या विलास पुढे, कुटुंबाचं पुढे.
भगवान
जाऊ दे बापा. बसा.
पेढा आणलेला का?
आणलं.
पेटी पेढी ठेवलं त्या.
काय आणलं?
काय आणलं?
उभे राहा एकमेकाला चिठ्ठी भेटता असं उभे राहा.
लाडू.
मला भाऊनी पेढ्या सांगितलं पेढ.
सांगा साखरपुड्याला या म्हणून, सांगा साखरपुड्याला या म्हणून. हा,
नाही, साखरपुडा लग्नाच्या नंतर फेब्रुवारी.
तुम्हाला नंतर घे.
गणपतीला बावीस तारखेला गणपती, जानेवारी जानेवारी.
मामा घ्या, मामा पेढे घ्या मामा. बरोबर एकमेकाला बरोबर भाऊचं काय सोऱ्यान सोऱ्याला.
पाण्याने लेव.
बावीस तारखेला जानेवारी.
हा दे. दे.
हा, तुमची इच्छा तर मग त्याला पण वेळ भेटला पाहिजे ना.
चल जाईल ना.
तर फेब्रुवारीला साखरपुडा लगेच मार्च बोलल्यावर कसं जमणार?
चल जा.
त्यांना पण जमला पाहिजे पुढच्या ना. हा मग.
अच्छा, इथे बाहेर. ठीक आहे.
पाहुण्यांच्या अगोदर जेवायला बसणारा माणूस आहे ह्यो.
पाहुणे जेवण गेले तरी
हात मागून ना तोच फोन करा, किती मटण खातात ते बघा भाऊजी.
हारा ठेवली बघ ताटान.
झालं पान टाकला तो.
चला चिल्लर बेटर बघा. टोकली टोकली ये. चला, पूर्णपणे एक कार्यक्रम आपला उरकलेला आहे आणि आपली पाहुणे मंडळी पण गेलेली आहेत, जेवण वगैरे सगळे गेलेले आहेत. आता आपण मग ब्लॉग आपला इथे एंड करते. बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.